चुकीचं झालं सगळं जरी अनुकूल असलं सगळं प्रतिकूल होते. महाराज असला, महाराजाचा बाप असला, रोज फुकट प्रवचन सांगित असला तरी काठण लागत नाही. तर त्याच्या का वारुषी आधीचे बेगू मेघे वृष्टी प्रसंगू दृष्टी तो भोगू सस्य सुखाचा. जशा प्रकारे समजा आषाढ महिना आला, ढग आपोआप येते, पाऊस आपोआप पडतोय, गवत हिरवगार आपोआप होतंय, लोक शेतीच्या पेरण्या करतात, तळ्या विहिरीला पाणी होतंय, सगळ्या गोष्टी आपोआप होत्यात. तसं माणूस भक्ती मार्गाला लागलं की त्याचा चौगुण आपोआप चांगलं. मग भक्तीचं डेकोरेशन नसावं, डेकोरेशन लई झाले माणसाला. ही लोकमान्यता इतकी आवडती आणि लोकमान्यता भक्तीत लय मोठी बाधा आहे, मोठी बाधा आहे. आणि लोकमान्यता आवडते. तुम्हाला दृष्टांत म्हणजे एकदा दोनदा सांगितलं, मी समजा बिमार पडलो, उठायची माझ्या ताकद नाही, पण तुम्ही जर आले महाराज जरा दोन शब्द बोला आम्हाला आणि तुमचा फोटो काढायचा आम्हाला, तुम्हाला टेका द्यायचं काम नाही, माणूस उठून बसते. इतकी आवडती लोकमान्यता. आणि भक्तीत लोकमान्यता लई. स्वकीर्ती काने ऐकावी, पूजेचा डोळा न देखावी,
सुपूजिता अमुक
आमका ऐशी नवावी. शेती लोका दरगड महाराज कीर्तनाला आले हे लोकांना कळू नये. खरं म्हणजे हेच आहे. बृहस्पतीची निपाडे सर्वज्ञता धरी तुडे महिमे भेने दडे वेड्या माझी.
वेडिया माझी महिमे भिने
लोकांना कळू पण नाही दरगड महाराज आले येड्यासारखं वागावं. महत्व हरवी चातुरी लपवी तिचे पलमेरी आवडीने मी पिसा आहे हे त्याला आवडा.
चातुर् दिशेपण
लोकांनी जरी म्हणलं दरगड महाराज तुम्हाला अक्कल नाही, मग यांना म्हणा खरं आहे तुमचं. येड्या लोकांनी काही लोकांना कळत नाही म्हणून ती माया नादी लागते, बाकी बुद्धिवान माणसं माया नादीच लागत नाही. खरी आहे. अंतःकरणात आपले उत्तम तृण आठवे पुढील ते यथा नोके जीव मात्रा चिनी नावे नमूच्या. हे काही गोया सांगायच्या नाही,
सर्वभूती पाही एक वासू.
गोया पुन्हा तशाच्या तशा उतरायच्या म्हणल्या तर थोड्या बहुत उतरत्या. तर जगी अवज्ञाची करावी, संबंधी सोय न धरावी, आयशी आयशी चाड भोजीवी. जगांना अपमान करावा. कोण पुन्हा संगतीच्या माणसानं, जवळच्या माणसानं ज्याच्यावर उपकार केला आहे त्यानं.
संबंधित सोय न धरावी, संबंधित माणसांनी कोणती सोय करू आणि हे याला आवडावं. खरी भक्ती म्हणजे महाराज हीच आहे. खरी म्हणल्यावर खोटं म्हणल्यावर तुम्हाला काही चालवायचं जसं मित्र. तर त्या प्रकारचं भक्ती मार्गाला लागल्यावर ना तरी प्राची अरुणाचे भिये अरुणे सूर्योदय होय, सूर्य सगळा पाहे दिवस जायचा. तर त्या प्रकारचं समजा सूर्य निघायच्या आधी ते तांबडं फुटते आधी, मग सूर्य निघत आपोआप निघतोय आणि सगळ्या जगाला त्या ठिकाणी तैसे वरी सांगितलेल्या दृष्टांताप्रमाणे तैसे मन हेतू पांडवा, सगळ्या गोष्टीला तुमच्या बऱ्या वाईट कामाला मनच महत्वाची. आधी मनोनी उठी मग वाचा तिची कराची. कोणती गोष्ट चांगली असली वाईट असली आधी मनात येते आणि मग त्या ठिकाणी ती कार्याला माणूस त्याला लागते, चांगली असली वाईट. म्हणून सांगितलं की मन करारे प्रसन्न,
सर्व सिद्धीचे कारण.
सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन सुख सम. तुका म्हणे मना मज भीक द्यावी याजना, मना गोविंद गोविंद. त्या ठिकाणी मनाला भीक मागते, मना मला गोविंद गोविंद नामाची नामस्मरणाशिवाय भगवंताची भक्ती कोणाला भेटली नाही आणि भेटतही नाही. एर कर्मधर्म करिता एकली माझी तरला बळी कोण सांगा, नाम घेता वाया गेला ऐसा
ऐसा
नामस्मरणाजवळ सगळ्याच गोष्टी आपोआप मिळतात. जसं समुद्राला जाऊन नद्या मिळतात ना, तर त्या भक्तीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी गमतीनं जर सांगायचं समजा नामस्मरण ही काय, मग त्याचं वैराग्य, त्याची भक्ती, ज्ञान, पुन्हा त्याचं सुख, त्याची कीर्ती, त्याचं मरण, शिंदे गायीवर टाकलेली झूल म्हणा, गायीवर टाकलेल्या घागरमाळा म्हणा, तिच्या गळ्यात बांधलेली केसाळी म्हणा, पुन्हा कोणती गाय जी असते समजा तिच्या गाय जिथे गेली तिथे आपोआप जाते, पुन्हा न्यायचं काम पडत नाही तिच्यावर टाक. तसं नामस्मरण तिथं भक्तीला ज्ञान आणि वैराग्याला भागवतात भक्तीचे लेकर म्हणले. म्हणजे लेकर कशी माईच्या माग माग हाणून दिलं तरी जाते. लेकर
पुढे भक्तीने धरित्या.
कोण करते नामस्मरण, लय पुण्य लागतंय. सगळा कामधंदा सांभाळायचा. दरगड महाराजाची वैष्णव दिवाळ काढून गरीब होऊन कधीही भक्ती करायची नाही. हा ते आमची नाही वैष्णव.
हां.
कधीही कुठं जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, घराला आपण भरपूर करा. समाजात पंढरपूर कसं निर्माण होईल, समाजात सुख शांती सात्विक समाज कसा तयार होईल आपापल्या परिणाम ते प्रयत्न करा. सात्विक समाज गमतीनं सांगायचं, एखाद्या माणसाचा दारू पिणाऱ्या माणसाची जर दारू तुम्ही सोडली ना, तुम्हाला चारी धाम केल्याचं चार त्या त्याचं सात पुण्य. पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा, अनेक नाही जोडा. महाराजाला काही घेणे राहिलं नाही. तुमचं तुम्ही सुधरा, दारू प्या, कोणी काय काय करायचं ते करा, पण आम्हाला पट्ट्या द्या, आमच्या दिंड्या काढा, आमच्या दिंड्यात सामील व्हा आणि आमचा जय जयकार करा. थोडे बहुत महाराज या युगात चांगले. बाकी आता तुम्ही जे सांगता तितकाच चांगला आहे महाराज. तुम्ही कोणाचे नाव घेतो बाबा ह्यो महाराज तो तितकाच चांगला आहे, बाकीची कोणीच या जमान्यात चांगले नाही. कळायला की नाही तुम्हाला दृष्टांत? ही ठेप्याची बातमी तुम्हाला कवाच नाही सांगितलं. तुम्ही ज्या नावात महाराजाचं नाव घेतलं तो तितकाच महाराज चांगला आहे. म्हणून भगवंताची जी भगवंताची शक्ती आहे ती नामचिंतनाची शक्ती आहे, इतकी भगवंता तुम्हाला दृष्टांत देऊन सांगितलेले. म्हणून एवढी नामचिंतनाची शक्ती सोडून दरगड महाराज सारख्या येड्या माणसाच्या खाऊन पाया पडायचं, खाऊन त्याच्या नदी लागायचं. कारण काय? एवढी नामचिंतन, एवढा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ, गाद्यासारखा, नाथ भगवतासारखा ग्रंथ असून खाऊन माझ्यासारख्या येड्या महाराजाच्या मागे लागायचं. हा, कोणी महाराजाचा द्वेष करू नका. तिळगुळ एवढी ग्रंथ संपदा आहे, हे जगात आश्चर्य सांगत साहेब. जगात आश्चर्य ना, ज्ञानेश्वरी सारखा, दात्यासारखा आणि नाथ भागवताचा एक ग्रंथ त्या ठिकाणी असणारे आणि आपल्या वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज सारखे महाराज, आणि तरी सर्व जग दुःखी.